उमद्या नेतृत्वाच्या जाण्यानं चळवळीची हानी होते, मात्र दुःखाला कवटाळून बसलो तर पोकळी अधिकच वाढेल. त्यामुळं कॉम्रेड सुभाष जाधव यांच्या विचारांची उर्मी घेऊन प्रत्येकानं डाव्या चळवळीसाठी योगदान देणं हीच खरी त्यांच्यासाठी आदरांजली ठरेल, असं प्रतिपादन कॉम्रेड माया पंडित यांनी केलं. कागल तालुक्यातील सिद्धनेर्ली इथं शोकसभेत त्या बोलत होत्या. मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाचे जिल्हा सचिव आणि ऊसतोडणी कामगार संघटनेचे नेते कॉम्रेड सुभाष जाधव यांचं हृदयविकारानं नुकतंच निधन झालं. त्यांना श्रद्धांजली वाहण्यासाठी सिद्धनेर्ली इथल्या लालबावटा कार्यालय कामगार भवनात शोकसभेचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी डाव्या पक्षातील विविध संघटनांचे पदाधिकारी आणि इंडिया आघाडीचे कार्यकर्तेही उपस्थित होते. प्राध्यापक जाधव यांच्या अकाली निधनानं शेतकरी कष्टकऱ्यांचे हात दुबळे झालेत. एका ध्येयवेड्या नेतृत्वाला मुकलो असल्याची खंत राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे तालुका अध्यक्ष शिवानंद माळी यांनी व्यक्त केली. प्राध्यापक जाधव हे निष्कलंक चारित्र्य संपन्न नेतृत्व होतं. त्यांनी निस्वार्थपणे डावी चळवळ पुढं नेऊन मोठं योगदान दिल्याचं सागर कोंडेकर यांनी सांगितलं. सीटूचे जिल्हा सचिव कॉम्रेड शिवाजी मगदूम, भागवत झाडगे, दिनकर अदमापुरे, नेताजी बुवा, बबन बारदेसकर, मोहन गिरी, विक्रम खतकर, प्रकाश कुंभार, सचिन घोरपडे, रामचंद्र पाटील, आनंदा डाफळे, तानाजी मगदूम, संजय बल्लाळ, सारिका पाटील, विद्या कांबळे, बाळासाहेब कामते, आनंदा कराडे, प्रियतोष भोसले, मनीषा पाटील, उमेश मगदूम, संदेश जाधव, विद्याताई किल्लेदार यांनी आपल्या भावना व्यक्त केल्या. बाबू मेटकर, शशिकांत पाटील, प्रवीण जाधव, संदीप सुतार, रमेश निर्मळे, दिनकर जाधव, राजाराम अरडे, दगडू कांबळे, अशोक शिरोळे यांच्यासह विविध चळवळीतील कार्यकर्ते शोकसभेला उपस्थित होते.